नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक बटाटा आणि अर्धा कप पोह्यापासून तेलकट न होणारा कुरकुरीत नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर नाश्ता बनवण्यासाठी एक मोठा बटाटा साल काढून कट करून धुवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी अर्धा कप वाटाणा घेतलेला आहे आणि पाव कप इथे मकाचे दाणे घेतलेले आहे. सर्व स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि यामध्ये आपल्याला वाटाणा, बटाटा आणि मका घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला फक्त कपभर पाणी घालायचं आणि आपल्याला एक शिट्टी घ्यायची आहे. खूपही जास्त शिट्टी घ्यायची नाही, कारण एक शिट्टीमध्ये छान असं मऊ शिजलं जातं. तर इथे कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि आता आपल्याला कुकर खोलून घ्यायचा आहे. छान असा बटाटा आणि वाटाणा मका शिजलेला आहे. आता यातलं पाणी आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे. आता यातलं पाणी आपण काढून टाकलेलं आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता जे पोटॅटो मॅशर असतं त्याने आपल्याला हे मॅश करून घ्यायचं आहे. छान असा बटाटा शिजलेला आहे. हे सगळं आपण मॅश करून घ्यायचं, बारीक असं करून घ्यायचं आहे. तर इथे सगळं बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यानंतर आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा, पाव कप गाजर किसून घेतलेलं, त्यानंतर दोन चमचे ढोबळी मिरची, एक कांदा बारीक कट केलेला आणि कोथिंबीर. आता यामध्ये तुम्ही दुधी घालू शकता, बीट घालू शकता, कोबी घालू शकता. मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या तुम्ही यामध्ये घालायच्या आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा कप पोहे भिजवून घेतलेले आणि छान बाइंडिंग येण्यासाठी, आपण कुरकुरीत होण्यासाठी पोहे घातलेले आहे आणि बाइंडिंग येण्यासाठी दोन चमचे इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाला हा जरूर घाला, चव खूप छान लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा, अतिशय छान अशी बाइंडिंग आलेली आहे. आता आपल्याला हात स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर इथे हात स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्यानंतर अगदी थोडंसं तेल आपल्याला हाताला लावून घ्यायचं आहे आणि अगदी छोटा छोटा गोळा घ्यायचा. तुम्ही गोल आकार करू शकता, कटलेटसारखा करू शकता, चपटा करू शकता.
बघा, अशा पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. आता सगळे रोल असेच बनवून घेऊ. तर इथे सगळे रोल मी बनवून घेतलेले आहे. आता त्यावरती आपल्याला हलकेसे पांढरे तीळ घालायचे आहे. बघा, तीळ घातल्यानंतर फक्त आपल्याला हाताने हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, तळल्यानंतर चवही छान लागते आणि दिसायलासुद्धा छान दिसतं. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला हे रोल सोडून घ्यायचे आहे आणि सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर इथे सोनेरी रंगावर आपण हे रोल तळून घेतलेले आहे. आता बाकीचे राहिलेले सुद्धा अशा पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपला नाश्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे. करायला अतिशय सोपा आहे. आता हा नाश्ता तुम्ही असाही खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. असा जर नाश्ता तुम्ही घरामध्ये मुलांसाठी बनवला तर मुले बाहेरचं खाणंसुद्धा विसरून जातील. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने एकदा हा नाश्ता तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.